कर्जत तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे कर्जत तालुक्यातील नव्वद टक्के शेतकऱ्यांची भातशेती पाण्याखाली गेली असून संपूर्ण कापणीसाठी आलेले भात जमीन दोस्त झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहे. वर्षातून एकदाच भारताचे पीक घेतले जाते, त्यातून संपूर्ण शेतकऱ्याची वर्षभराची मेहनती अशी जमीनदोस्त झाल्यामुळे शेतकरी त्रस्त झालाय. त्यातच सतत होणाऱ्या नुकसानीमुळे शेतकरी शेती व्यवसायापासून दूर जायला लागलाय. तालुक्यातील सहा मे पासून सुरू झालेला पाऊस आज सगळ्यात न थांबल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी शेती लावली नाही, परंतु ज्यांनी लावली आहे त्यांचे शंभर टक्के नुकसान झाले आहे. दरम्यान कर्जत तहसीलदार यांच्याकडून महसूल विभाग, कृषी विभाग आणि ग्रामपंचायत विभाग यांनी तत्काळ पंचनामे करावेत यासाठी नायब तहसीलदार सचिन राऊत यांना निवेदन दिले आहे. त्यावेळी उपस्थित कोकण प्रदेश कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, रायगड जिल्हा सचिव सुनील सोनावणे, कर्जत तालुका अध्यक्ष मनोज गायकवाड, ज्येष्ठ नेते दीपक भालेराव, विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड, कर्जत तालुका सचिव राजू जगताप, कर्जत शहर अध्यक्ष अरविंद मोरे, कर्जत तालुका युवक सचिव राहुल गायकवाड, कर्जत तालुका संघटक अशोक गायकवाड, दीपक गायकवाड उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये गेले सतत तीन दिवस सतत आर मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत आहे आणि या पर्जन्यवृष्टीमुळे आमच्या कर्जत तालुक्यामध्ये अ, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आज आम्ही कर्जत तहसील कार्यालय येथे अ, निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि अ, आम्हाला अ, तहसीलदार साहेबांनी शब्द दिला आहे की त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला अ, त्यांचा त्यांना देण्यात येईल.
नमस्कार, मी दशरथ मोने, शेतकरी बारणे. आज अ, तहसील कार्यालया कार्यालयामध्ये अ, शेतीचे नुकसान झालं आहे म्हणून निवेदन देण्यासाठी आज अ, थोड्या प्रमाणात का होईना पण शेतकरी आलेले आहेत. तर आता पाच महिने होऊन गेले, पाऊस अ, सुरू आहे आणि तो अजून अ, थांबतच नाही आहे. पण अ, मला वाटतं प्रत्येक वेळेस अ, पंचनामे अ, अधिकारी करतायत. अ, तहसीलदार यांना, कृषी अधिकाऱ्यांना, त्याच्यानंतर तलाठ्यांना आणि ग्रामसेवकांना अ, पत्र पाठवतात की अ, शेतीचे पंचनामे करा. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांना एकही रुपया दिला गेलेला नाही, हा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण शासनाकडून निधी येतो की नाही त्याची माहिती मागवण्यासाठी मी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी एक आर टी आय इथे तहसील ऑफिसमध्ये दाखल केलेला आहे. त्याची आत्तापर्यंत मला कुठल्याही प्रकारे माहिती दिलेली नाही. म्हणजे आलेला निधी हा इथेच जिरवला जातो की काय, अशी शंका आमच्या मनामध्ये आहे. कारण शेतकऱ्यांचं नुकसान हे दरवर्षी होतं आहे आणि दरवर्षी पंचनामेही होतात.
वेळेवर कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक येऊन ते अ, पंचनामे पण करतात, परंतु शेतकऱ्यांपर्यंत त्याचे नुकसानची भरपाई जी आहे ती मिळतच नाही, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. यावर्षी अ, आम्ही निवेदन देण्यासाठी खरं म्हणजे येणार पण नव्हतो, कारण पंचनामे करून उपयोगच होत नाही. ते आलेले पैसे कुठे जातात, कुठे झिरतात हे आम्हाला दिसलं पाहिजे. त्यासाठी मी आर टी I टाकलेली, त्याची मला माहिती मिळावी आणि नाही मिळाल्यास आम्ही इथे आंदोलन करू. शेतकऱ्यांचं आंदोलन मोठं आंदोलन होईल. मग त्या आंदोलनाच्या संदर्भात जर काही अ, अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्व जबाबदार कर्जत अ, चे तहसीलदार हे राहतील.
तिकडचा पण गेला रे बराच, कोंडा नाही लावला फक्त अजून.
कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.